देशसेवा केली आणि आपल्या सर्वांचा श्वास मोकळा राखला, अशा माणसाचा तुम्ही सर्व ग्रामस्थांनी भव्य जंगी मिरवणूक काढून भव्य नागरी सत्काराचं आयोजन केलं, त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचं मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन करतो. मेजर साहेब, आपल्या सर्वांना माहीत आहे, आपण सर्वजण आता टीव्हीवरती पाहतोय रशिया आणि युक्रेनचं युद्ध, त्या लोकांची त्या ठिकाणी काय अवस्था असेल, तिथली लोक कशी जीवन जगत असतील, अशा या आपल्या भारत देशात जे आपले सर्व सैनिक आपल्या देशाची सेवा करतात आणि त्यांच्या या सेवेमुळं आपण इकडं रात्री गाढ झोपी जातो. आज आपण सर्व ग्रामस्थांनी त्यांचा यथोचित मान सन्मान केला. तसेच आज मी मेजर साहेब आपल्या सर्वांना सांगू शकतो की आपल्या गावच्या एक महिला पुंड मॅडम, मला आताही सांगितलं तुमच्या मिसेस आहेत म्हणून, मी एका कामानिमित्त अलिबागला गेलो होतो जिल्हा परिषदला आणि त्यावेळेला त्या मॅडमला कळालं की बाबांनो, आपल्या सांगली जिल्ह्याचं कोणतरी सभापती या ऑफिसमध्ये आले आणि त्यांचं काम आहे. मॅडमनी त्यांच्या शिपायांना बोलवून आम्हाला केबिनमध्ये घेतलं आणि ज्या आम्हाला आमच्या कामासाठी आम्हाला तिथं 4 दिवस थांबायला लागलं असतं, ते काम मॅडमने आम्हाला 4 मिनिटातच बोलवून घेऊन करून दिलं. त्याबद्दल मी आज आपल्या पूर्ण मॅडमचाही मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन करतो. या भव्यदिव्य कार्यक्रमाकरिता आपण या ठिकाणी
देशामध्ये युद्ध सुरू असताना जनता भयभीत झाली होती. सगळीकडे वातावरण तंग झालेलं असताना जवानांच्या मध्ये प्रोत्साहन भरण्यासाठी मोठी एक घोषणा आणि नारा दिला, तो अखंड हिंदुस्थानचा नारा ठरला, तो म्हणजे जय जवान आणि जय किसान. जय जवान.
या जवानांनी एक स्फूर्ती घ्यावी, लढण्याचं त्यांना बळ मिळावं आणि या देशामध्ये तुमच्या आमच्यासारखे वाड्या वस्तीवरती, खेड्यामध्ये, दऱ्यामध्ये, खोऱ्यामध्ये, वेगवेगळ्या शहरामध्ये राहणाऱ्या नागरिकांना, बालकांना सोयीची आणि सुखेची झोप यावी म्हणून हे जवान आपला जीव मुठीत घेऊन शत्रू राष्ट्राच्या सैन्याशी आपल्या तळहातावरती प्राण घेऊन देशाच्या सीमेचं रक्षण करण्यासाठी पुढे सरसावले. आणि त्याच पद्धतीनं त्या काळामध्ये उपासमारीनं सगळीकडं देश अखंड उपासमारीमध्ये बुडालेला असताना या हिंदुस्थानच्या मातीची सेवा करणारा शेतकरी राजा म्हणून या जय किसान या शेतकऱ्यांनाही या भारत देशातील जनतेला पोट भरून अन्न मिळावं म्हणून मातीची सेवा करणारा हा किसान म्हणजे जवान आणि किसान यांच्यातील हे अतूट नातं या दोघांच्यामुळेच आपल्या देशातील जनता सुखानं समाधानानं राहू शकते. म्हणून लाल बहादूर शास्त्रींनी जय जवान आणि जय किसानचा नारा दिला. तदनंतर आपल्या भारताचे पंतप्रधान कैलासवासी अटल बिहारी वाजपेयी यांनी जय जवान आणि जय किसानच्या पुढे जाऊन आज विज्ञान तंत्रज्ञानाचं युग आहे. या युगामध्ये पूर्वी शिवाजी महाराजांच्या काळामध्ये घोड्यावरून त्याचबरोबर हातामध्ये भाले असतील, ढाले असतील अशा लढाया व्हायच्या. त्यानंतर स्वातंत्र्यानंतर बंदुकीवरती आल्या आणि आता तर आपण बघतो वेगवेगळी रॉकेट्स असतील, विमानाच्या लढाया असतील. म्हणून विज्ञान आणि तंत्रज्ञान सुद्धा गरजेचं आहे. जगाच्या बरोबर आपल्याला चालावं लागेल. म्हणून जय किसान, जय जय जवान, जय किसान आणि जय विज्ञानचा नारा अटल बिहारी वाजपेयींनी दिला. खरं तर या राजेवाडी गावचे सुपुत्र, या सुपुत्रांचा आपल्या गावातील तमाम बालकांपासून सर्व ग्रामस्थांनी सर्व गावाच्या वतीनं मोठी जंगी मिरवणूक काढून या गावाचा अभिमान आणि स्वाभिमान जपण्याचं काम केलं. त्याबद्दल राजेवाडीकरांना खूप खूप मी धन्यवाद देतो. आणि इथून पुढे आदरणीय मेजर साहेब, आपण देशाची सेवा केलेली आहे. देशाची सेवा करणारा देशसेवक म्हणजे मेजर साहेब आहे. आणि अशा मेजर साहेबांनी आता गावाची सेवा करावी आणि सर्व ग्रामस्थांनी सुद्धा त्यांना गावाच्या सेवेसाठी, कारण देशसेवक हा निस्वार्थी असतो, तो फक्त आपल्या कुटुंबाचा कधी विचार करत नसतो. कारण ज्या वयामध्ये, ज्या तारुण्यामध्ये, ज्या आपल्या आई वडिलांनी देशाची सेवा करण्यासाठी मोठं धाडस केलेलं असतंय, मोठं त्याग केलेला असतोय, त्यांच्या पत्नीचा सुद्धा त्याग असतोय. असे त्यागी व्यक्तिमत्व म्हणजे खरे देशभक्त आणि देशसेवक असे जवान असतात. तर अशा जवानांना गावाच्या विकासामध्ये जर आपण सर्वांनी सामावून घेतलं तर खऱ्या अर्थानं गावाचा सुद्धा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी मला वाटतो. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला 2 मिनिट बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकांना मी धन्यवाद देतो. आणि मेजर साहेबांना उर्वरित आयुष्य जे आहे निरोगी तर तुम्ही आहातच, पण आपल्या गावाला निरोगी बनवण्यासाठी आपली सेवा घडो एवढीच या निमित्तानं मी विनंती करतो. आणि आपणा सर्वांना मराठी नववर्ष म्हणजे गुढीपाडवा आहे आणि या चांगल्या दिवशी आपण चांगल्या जवानाचा मोठा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल आपणा सर्वांना धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी उपस्थित सर्व प्रतिष्ठित या ठिकाणी व्यासपीठावरती विराजमान आहे आणि हा सोहळा डोळ्यात साठवून घेण्यासाठी आपण सर्व पुढे.
जीवनावर असेल. तसं माझा भाऊ देखील आर्मीमध्ये आहे.
झाली. आता खरं तर गावातील झोपण्याची, आराम करण्याची वेळ असते. थकलेले दिसतात, थकलेले आहेत ना सगळे? लक्ष नाही बऱ्याच जणांचं. मी एक म्हणतो माझ्या पाठीमागे, भारत माता की दम नाही. मग सैनिकांना कसलं प्रोत्साहन देणार तुम्ही? भारत माता की, हात वर करायला पाहिजे. भारत माता की, म्हणजे जागेत. मला वाटलं पाठीमागं बसून झोपले काय. सन्माननीय व्यासपीठ आणि आपण सर्व गावकरी मंडळी, आपण एका सैनिकाचं कौतुक करतो, परंतु सैनिकानं गावात आल्यानंतर हे कौतुक काही दिवसाचं राहू नये. कारण की छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य निर्माण करत असताना सगळ्यात जास्त त्रास कुणाचा झाला? कुणाचा झाला? स्वकीयांचा. परकीय शक्तींपेक्षा जास्त त्रास आपल्या स्वकीयांचा झाला. आणि आपण भारतातली त्यातल्या त्यात महाराष्ट्रातली परिस्थिती बघितली तर आपली ही जी प्रवृत्ती आहे ती एकमेकाची पाय खेचण्याची आहे आणि त्यामुळे आपल्याला प्रगती कुणाची पाहवत नाही लवकर, बरोबर? गावातले जुने जाणते लोक बरोबर म्हणतात, खरंय ते. पुंड साहेब, डोले साहेब आमचे मित्र आहेत, त्यांनी मला 2च मिनिटाचा वेळ दिला. खरं तर शिक्षक ते, मी पण पूर्वीचा शिक्षकच होतो, त्यांनीच खरं तर 1 तासभर घेतला आणि सगळ्यांना 2-2 मिनिटं म्हणत आम्हाला 2 मिनिटं अन्याय होतोय थोडासा. पण मी त्यांची संयोजकाची परवानगी घेऊन 2 मिनिटं जास्तीचं बोलेल. आपण जर परिस्थिती बघितली, मी आता काही लोकांना प्रश्न विचारेन, थोडंसं लक्ष द्या. शेतकरी किती आहेत इथं? शेतकरी, शेती असलेले, जर हातवर केलं तर लक्षात येईल मला. शेतकरी समजणारे करा हातवर, म्हणजे तुम्ही शेतकरी नाही, उद्योजक आहात. शेतकरी कोण आहे तिथे? हातवर करा.
मी बाकीचेही विचारणार आहे, सरकारी नोकरी किती आहेत? मला बघू द्या जरा.
हा कार्यक्रम होत आहे, त्याचा खूप आम्हाला पूर्ण.